श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, Desk Marathi यूट्यूब चॅनलमध्ये आपण आज नव्या आशयासोबत आणि एका नव्या विषयासोबत घेऊन आलेलो आहोत एक अशी माहिती की जी माहिती अगदी आपण नेहमीच पाहत असतो, परंतु त्याविषयी आपल्याला माहिती नसतं. अशाच एक नवीन आशयासोबत, एका नवीन विषयासोबत आज आपण Desk Marathi यूट्यूब चॅनलमध्ये हा एक महत्त्वाचा विषय घेऊन आलेलो आहोत. तत्पूर्वी आपल्या Desk Marathi या यूट्यूब चॅनलला जर आपण मित्रांनो सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, आपण देवाचे भक्त असालच आणि देवाचे भक्त म्हटल्यावरती मंदिरात तर जातच असाल, पण मंदिरात जर गेलं तर मंदिरात जाण्याआधी किंवा मंदिरात गेल्यानंतर देवाआधीही आपण एक पहिला नमस्कार अशा एका गोष्टीला करतो की नक्कीच त्या गोष्टीचं काही माहिती आपल्याला माहीत असो किंवा नसो, परंतु आपण त्या गोष्टीला नमस्कार करतो. तर तुम्ही तो नमस्कार का करता, कशासाठी करता, त्याचीच माहिती आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मंदिरात देवाआधी पहिला नमस्कार आपण शंकराच्या मंदिरात जर गेलात तर नंदीला करतो. तसंच इतर कोणत्या मंदिरात गेलं तर पहिला नमस्कार कासवाला का करतात माहिती आहे का आपल्याला? नसेलच कदाचित. तर त्याच विषयीची माहिती आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मंदिरातलं कासव ओलांडून जाऊ नये किंवा चुकूनही त्याला पाय लागू देऊ नये असं मानतात. त्यामागे काहीतरी धार्मिक दृष्टिकोन असू शकतो. तर मंदिरात गेल्यावरती गाभाऱ्यात जर तुम्ही प्रवेश केला तर बिचाऱ्या कासवावरती पाय चुकून तरी तुमचा कधीतरी पडला असेल, त्यावर कोणी फुलं वाहिली असतील तर आपलं लक्ष नक्कीच ते वेधून घेतं. परंतु अनेकदा कासव अगदी भुईसपाट आणि संगमरवरी दगडावरती असल्यामुळे आपल्या दृष्टिक्षेपातही ते कधी येत नाही. तरी देखील मंदिरात गेल्यावर तिथल्या उंबरठ्याला आणि लगोलग कासवाला नमस्कार करण्याचे संस्कार आपल्या पूर्वजांनी आपल्याला नक्कीच घालून दिलेले आहेत. त्याचं पालनही आपण करतो, परंतु प्रश्न असा पडतो की सर्व मंदिरात सुरुवातीलाच किंवा गाभाऱ्याबाहेर कासव असण्याचं प्रयोजन काय असेल बरं? यावरती छान माहिती मिळालेली आहे. आता कासव हे प्रतीकरूप आहे. कासव ठेवण्याची दोन कारणं असू शकतात. कासवाची आई आपल्या पिल्लांकडे केवळ वात्सल्य दृष्टीने पाहून त्यांचं पोषण करत असते आणि त्याचप्रमाणे मंदिरातील देवानेही आपल्याकडे वात्सल्य दृष्टीने पाहावं असं त्यातून सूचित केलं असावं. दुसरं कारण म्हणजे कासव ज्याप्रमाणे आपलं पाय आत खेचून घेतं आणि त्याचप्रमाणे देवासमोर जाताना भक्ताने आपले काम, क्रोध आणि विकार आवरून मगच दर्शन घेतलं पाहिजे. कासव जमिनीवरती आणि पाण्यात सुद्धा राहू शकतं. तशी भक्तेने भक्ताने अनुकूल आणि प्रतिकूल अशा परिस्थितीत राहण्याची तयारी दर्शवली पाहिजे. जी तयारी असेल तरच कासवाप्रमाणे दीर्घायुष्य लाभून मन मंदिरातील परमेश्वराचं सदैव सानिध्य आपल्याला लाभेल असा यामागचा समज असेल. तर कासवाचे काही गुण शिकण्यासारखे नक्कीच आहेत. शरणागत भाव असणं, किंवा सद्गुण वृद्धीसाठी सतत प्रयत्नरत राहणं, आध्यात्मिक उन्नती होण्याची तीव्र इच्छा असणं, या दोन तीन गोष्टी तरी नक्कीच कासवाकडून शिकण्यासारख्या आहेत. यामुळे कासवाची मान सदैव खाली वाकलेली असते, त्याचं संपूर्ण लक्ष देवतेच्या चरणाकडे असतं. काही मंदिरामध्ये कासवाची मान वर उचललेली असते. मान वर उचलणं म्हणजेच कुंडलिनी जागृत होणं आणि देवतेकडून प्रक्षेपित होणाऱ्या ज्या सत्वलहरी असतात ते ग्रहण करण्याची कासवाची जी धडपड आहे ती त्यातून दर्शवली जाते. किंवा आध्यात्मिक उन्नतीची तीव्र इच्छा जर असेल तर कासव मंदिरात कायमस्वरूपी राहतं आणि कासवाला नमस्कार करून मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करण्याचा भावार्थ, कासवाला नमस्कार करूनच मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करण्याची पद्धत आहे. याचा भावार्थ कासवाच्या अंगी असलेल्या गुणांची जोपासना केल्यावर ईश्वराचं खरं दर्शन घडतं. तर ह्या गोष्टी आहेत. वास्तुशास्त्राच्या दृष्टीने सुद्धा कासव खूप महत्त्वाचा आहे. नोकरीत पुढे जाण्यासाठी धातू नि निर्मित कासव काही लोक घरात आणतात. तर वास्तुदोष दूर करण्यासाठी कासव फार गुणाचा आहे असा सुद्धा समज आहे. काही घरात रोग आणि शत्रू दूर राहण्यासाठी कासव असतं. तर अशा अनेक गोष्टी आपल्याला पाहावयास मिळतात. तर नक्कीच ही माहिती तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला तर शेअर करा मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.